भोकाचा धंदा ना फंदा ना, पूर्ण शेण सावडू सावडू हाताच्या माझ्या लकिरी मिटून गेल्या पूर्ण. मस्त म्हण लग्न झाल्यावर फिरावलं नाही, ताजमहल दाखवायला नाही, येते नाही, हेटी नाही, फेटी नाही. आपल्या बापाकडून काऊन नाही पैसे आणलीस ते माझं ताजमहल पावायला? इथे माझ्याकडे एकतरी रुपये का म्हशीचं शेण सावड चुपचाप मंगत जाऊन ताजमहल पावायला. माझ्या बापानं तरी मस्त म्हणलं होतं, धंदेवाला आहे, दुधाचा धंदा आहे, काव काय असं आहे तसं आहे. मी म्हणलं डेरीगिरी असेल तर इथे म्हशी आहे त्याच्या घरी. तुझ्या बापानं दिलं होतं का 10-15 इथे म्हशी? माझ्या बापानं घेतलं नाही ते पैशानं, कष्टाच्या पैशानं. तुझ्या बापानं नाही आणून दिलं ना, चुपचाप काम कर, रावा सर नाही तर भोकात चालली जा. तुला मग कायले लग्न केलं असतं माझ्यासोबत? हे अशी जिंदगानी तिथं गावलं का? आपल्या माईला सांगायचं ना शेण सावळवलं, मला कधी शेण सावळायला नोकरनी समजलंस का तू इथे? अरे माझ्या माईना 10 म्हशी नव्हत्या, 20-25 म्हशी होत्या, तेव्हापासून शेण सावळत आहे. आता फक्त तो कमर गेली म्हणून ते थोडीशी त्रासली आहे, नाही तर काय तुझ्यापेक्षा कोट चांगली काम करते माझी मा. आपल्या माईलाच सांगायचं ना, तर मला कायले सांगत जातेस? तुला घरी रावाचं आहे का नसेल, नाही तर आपल्या बापाला घेऊन ये ना, चालली जाय ती. दिमाग खराब नको करू माझा इथे. जातो ना तर आपल्या माहेरी का आपल्या पोराबारा धर ना, सांभाळत बस, मी लग्न करून टाकीन दुसरं, माझा चोकसा नको खराब करू. तर कर ना तर, तुझ्या वारल्या धमक्याला घाबरतो का? 10 वर्ष झाला साला म्हणत होता, लग्न करतो लग्न करतो, माझ्यासारखा भेटेल काय तुला एवढा सुदनी पोरगा? तुझ्या ह्या अशा वागण्यामुळे साला माझा पूर्ण वैतागल्यासारखी जीव लागत आहे, म्हणून एक बाहेरची ठेवून टाकलो आता. जर तू सोडून गेलीस तरी साला तर येतो म्हणते कधीही. मस्त म्हणत होता का 10 लाख रुपये माझ्या घरी आहे, तसंच बारलं पडलं राहते तरी आम्ही हात नाही लावू द्यायला, कधी पैसा कामात येते आमचा, बहुत पैसा आहे आमच्याकडे, असं म्हणत होतास ना मस्त. पण नाही तर काय, एक बस माझी 50,000ची आहे, तर 10-20 म्हशीचा पैसा होते किती पूर्ण अंगणात रात्री झोपून बिना परव्यानं झोपतो ना आम्ही, असं काही लपून चोरून बांधून नाही ठेवता येईल पूर्ण असा. साला तुझ्या बापाच्या घरी खावायला मोहताज होती साला, इथे रंगारंगीचा खावायला भेटते, तूप दही लोणी सर्व खावायला भेटत आहे म्हणून साला तू माजल्यासारखी करतस का तू इथे? कायला साला दही दूध तूप पैशाने घ्यावा लागते ना तुला, इथे फुकटचा लायता लोंदा खावायला भेटत आहे साला, म्हणून माजल्यासारखी करते. तुझं माज उतरव का जास्त? नाही, तुझ्या मताच खातो, माझ्या बापानं कुठे चारलं? तू ज्यासोबत लग्न केलं म्हणून खावायला भेटला दही दूध तूप लोणी. आता मला माझ्या बापानं कुठे चारलं ना, माझा बाप भिकारीच होता. भिकारी नाही तर का साला, तो पूर्ण भिकारी नाही, महाभिकारी होता साला, म्हणून त्याची पोरगी महाभिकारीची महाभिकारीन पोरगी आणलो माझ्या घरी, म्हणून तिला साला तुला माज चढला.